राज्य परिवहन मंडळाच्या बसचा आपघात. वाल्हेरी ते तळोदा एस टी बस भवर जवळ उलटली. अपघातात सत्तर ते पंचाहत्तर विद्यार्थी प्रवासी दुखापती. उपजिल्हा रुग्णालयात दुखापतींवर उपचार सुरू. राज्य परिवहन महामंडळाच्या बसला अपघात होऊन रस्त्याच्या कडेला उ. या झालेल्या अपघातात एस टी बसमधील सत्तर ते पंचाहत्तर विद्यार्थी प्रवासी दुखापती झाले असून त्यांच्यावर उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. अपघाताची माहिती मिळताच आमदार राजेश पाडवी व त्यांचे कार्यकर्ते रुग्णालयात दुखापतींची विचारपूस केली, आरोग्य विभागाला सूचना केल्यात. राज्य परिवहन महामंडळाची अक्कलकुवा आगाराची तळोदा बस स्थानकातून सुटणारी वाल्हेरी ते तळोदा एस टी बस क्रमांक एम एच शून्य सहा एस शहाऐंशी एकसष्ट ही सकाळी प्रवासी घेऊन वाल्हेरीहून तळोद्याकडे परतताना भवर गावाजवळील वळणाजवळ पुढे जाऊन उलटली. त्यात सत्तर ते पंचाहत्तर विद्यार्थी विद्यार्थिनी प्रवास करीत होते. एस टी बस उलटली, त्यातील सर्व प्रवासी विद्यार्थी दुखापत झाले आहे. भावर येथील श्रीकांत पाडवी व ग्रामस्थांनी मिळेल त्या वाहनावर दुखापतींना तळोदा उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. उपचार सुरू असून चार विद्यार्थ्यांना खाजगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल केले. विद्यार्थ्यांचे पालक व शिक्षक नातलगांनी गर्दी केली होती. श्रीकांत पाडवी, आमदार राजेश पाडवी यांचे स्वीय सहाय्यक किरण सूर्यवंशी, मदत सहाय्यता केंद्र समन्वयक योगेश मराठे, सतीश वळवी, राजू प्रधान, योगेश पाडवी, वाल्हेरी पोलीस पाटील रवींद्र पाडवी, आकाश वळवी यांनी मदत कार्य केले. घटनेची माहिती मिळताच आमदार राजेश पाडवी, गौरव वाणी, दारा वसावे, दरबारसिंग पाडवी, अमन जोहरी, परिवहन मंडळाच्या आगार व्यवस्थापक रवींद्र मोरे, वाहतूक नियंत्रक भावेश गोसावी आदी दाखल झाले. आमदार राजेश पाडवी यांनी दुखापतींची विचारपूस करत तात्काळ उपचार करण्याच्या सूचना दिल्यात व दुखापतींना नाश्ता, पिण्याच्या पाण्याची सोय केली.
वाल्हेरीहून तळोद्यात सुटणारी मानव विकासची विद्यार्थी विद्यार्थिनींना घेऊन शाळेत कॉलेजला घेऊन येणारी बस सकाळी सहा वाजता वाल्हेरीहून सुटली आणि विद्यार्थ्यांना रस्त्यात घेत ती भवर गावाजवळ आली आणि त्या ठिकाणी तिचा अपघात होऊन ती पलटी झाली. त्याच्यामध्ये जवळपास विद्यार्थिनींची संख्या जास्त होती. त्या सर्वांना ते स्थानिक लोक आणि आमचे काही कार्यकर्ते आहेत तिथं, त्यांनी त्यांना रिक्षामध्ये आणि प्रायव्हेट गाड्यांमध्ये बसवून त्यांना सिव्हिल हॉस्पिटल तळोदा इथे आणलं. त्या ठिकाणी मी देखील आलो. त्या ठिकाणी सर्वच त्यांच्या नातेवाईकांना कळल्यानंतर ते देखील त्या ठिकाणी आले. आपले सामाजिक कार्यकर्ते सर्व त्या ठिकाणी आले, पत्रकार बंधू त्या ठिकाणी आले. सर्वांनी त्या ठिकाणी त्यांना नातेवाईकांनाही त्यांची स्वामी समजूत घातली आणि तो जो अपघातामुळे ज्या मुली होत्या त्या घाबरून गेल्या होत्या, एक ट्रॉमा त्या ठिकाणी होता. त्यांना आम्ही त्या ठिकाणी डॉक्टरांच्या मदतीनं जास्तीचे डॉक्टर त्या ठिकाणी तात्काळ बोलवून घेतले, त्यांच्यावर उपचार केले. ज्यांची दुखापत आहे त्यांना त्या ठिकाणी एक्सरे करण्याचं काम सुरू आहे आणि खाजगी दवाखान्यात नेऊन आम्ही एक्सरे करून घेतो आहे आणि ज्या मुली चांगल्या आहेत त्यांना आता घरी जाऊ देतो आहे. जवळपास सत्तर एक मुली त्या ठिकाणी होत्या. आता उपचार त्या ठिकाणी सुरू आहे. दोन मुलींची जास्त दुखापत होती म्हणून त्यांना खाजगी रुग्णालयात आम्ही हलवलं आहे. त्या ठिकाणी देखील त्या स्टेबल आहे.
सर्वांचं त्या ठिकाणी पूर्ण तपासणी होऊन त्यानंतरच त्यांना उपचारानंतर घरी जाऊ देण्यात येईल. आम्ही त्यांच्या प्रकृतीवर लक्ष ठेवून आहोत आणि बसचे जे काही त्या ठिकाणी ड्रायव्हर असतील, त्यांनी काही त्यांच्या चुकीमुळे त्या ठिकाणी अपघात घडला असेल तर ती चौकशी मी महामंडळाचे, एस टी महामंडळाचे निरीक्षक आणि त्यांचे डेपो मॅनेजर यांना कळवलं आहे की तात्काळ ती पाहणी करा आणि त्याप्रमाणे तात्काळ त्यांच्यावरती वाहकाच्या वाहक चालकावरती गुन्हा दाखल करा आणि पुढील कारवाई करा असं त्यांना सूचित केलेलं आहे आणि सर्व विद्यार्थ्यांच्या प्रकृतीवर आम्ही लक्ष ठेवून आहोत.